क्रमांक चौदा बघणार आहे, बरोबर? प्रश्नावली क्रमांक चौदा मधला पहिला प्रश्न आहे, भारताचे पंतप्रधान कोण आहेत? हा सांगा गायत्री, कोण आहेत भारताचे पंतप्रधान?
नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी, माननीय नरेंद्र मोदी. तर आता आपण आठवीला आज जो धडा पाहिला त्यामध्ये शास शासन व्यवस्था, तर आपण कोणती शासन व्यवस्था स्वीकारलेली आहे? संसदीय शासन व्यवस्था. आणि दुसरी कोणती शासन व्यवस्था आहे? अध्यक्षीय शासन व्यवस्था. मग आता आपल्या भारताचे पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदी, संसदीय शासन व्यवस्थेतले ते पंतप्रधान आहेत. मग संसदीय शासन व्यवस्था कशी असते? तर संसदीय शासन व्यवस्थेमध्ये मुख्य असते ते म्हणजे संसद. त्यानंतर संसदेमध्ये संसदेचे दोन सभागृह असतात, एक असतं लोकसभा आणि दुसरं असतं राज्य.
लोकसभा. लोकसभा. राज्यसभा.
तर पंतप्रधान कुठून निवडला जातो?
लोकसभा.
लोकसभेतून. कुठून निवडला जातो?
लोक
आता लोकसभेमधून पंतप्रधान निवडला जातो. तर लोकसभेमध्ये काय लागतं? त्यासाठी एका पक्षाला काय लागतं? बहुमत लागतं. काय लागतं? तर या वर्षी म्हणजे या पंचवार्षिकला कोणत्याच पक्षाचं बहुमत आलं नाही. काय आलं नाही? बहुमत आलं नाही. मग बहुमत आलं नाही त्यावेळेला काय करावं लागतं? तर कोणी ना कोणी काय द्यावा लागतो? पाठिंबा द्यावा लागतो किंवा कोणत्या तरी पक्षाची मदत घ्यावी लागते. आणि ज्या वेळेला पक्षाची मदत घेऊन सरकार स्थापन होतं त्या सरकारला काय म्हणतात? कोणतं सरकार म्हणतात? बरोबर, आघाडी सरकार. काय म्हणतात?
आघाडी.
सध्या भारतामध्ये आघाडी सरकार आहे. कोणतं सरकार आहे? आघाडी सरकार. त्याला एनडीए सरकार असं सुद्धा म्हणतात. मग या सरकारचे प्रधानमंत्री म्हणजेच पंतप्रधान कोण आहे? तर नरेंद्र मोदी. ठीक आहे. दुसरा प्रश्न आहे, संत जनाबाई यांचे जन्मगाव कोणते? हा वेदिका, बरोबर.
गंगाखेड.
संत जनाबाई यांचे जन्मगाव कोणतं आहे? आता तुम्हाला माहिती आहे का संत जनाबाई ह्या कोणाच्या भक्त होत्या? विठ्ठलाच्या भक्त होत्या. कोणाच्या भक्त होत्या? गंगाखेड हे जे गाव आहे, हे जे शहर आहे, कोणत्या नदीच्या काठावर आहे?
गंगा.
नाही. तुम्हाला वाटतं गंगाखेड म्हणल्यानंतर गंगा असेल, पण गंगाच, पण कोणची?
गोदावरी. गोदावरी. गोदावरी.
दक्षिण गंगा. कोणची?
आणि दक्षिण गंगा म्हणजे कोणची नदी आहे? तर गोदावरी आहे. कोणची आहे? आता गोदावरी नदीच्या काठावरचे संत बघितले आपण. पैठणला संत एकनाथ, आपेगावला संत ज्ञानेश्वर, निवृत्ती ज्ञानदेव, मुक्ताबाई.
सोपान मुक्ताबाई.
त्यानंतर घनसावंगी तालुक्यातील जाम समर्थ येथे संत रामदास. आणि त्यानंतर परभणीमध्ये हे गंगाखेड कोणत्या जिल्ह्यात आहे? परभणी. आणि या परभणी जिल्ह्यामधील गंगाखेड या गावी जनाबाई यांचा जन्मगाव आहे. त्यानंतर जनाबाईची समाधी सुद्धा गंगाखेडला आहे. पण जनाबाईंचा मृत्यू कुठे झाला माहिती आहे तुम्हाला? तर विठ्ठलाच्या महाद्वारामध्ये. मग विठ्ठलाचं महाद्वार कुठे रे?
पंढर
पंढरपूरला. तर विठ्ठलाच्या महाद्वारामध्ये जरी त्यांची समा अंत्य झाला असेल, त्या मृत्यू पावल्या असल्या तरी सुद्धा त्यांच्या माहेरच्या लोकांनी गंगाखेडला काय केली? त्यांची समाधी बांधली. म्हणजे त्या ठिकाणी त्यांचा जन्म झाला. त्यानंतर संत जनाबाई ह्या काय म्हणतात? मी नामयाची दासी, म्हणजे संत नामदेवाची मी दासी आहे. आणि या जनाबाईच्या वडिलांचं नाव होतं दमा. काय नाव होतं? दमा. जनाबाईच्या वडिलांचं नाव काय होतं? दमा. आणि त्या दमांनी काय केलं होतं? जनाबाईला कुणाकडे पाठवलं होतं? नामदेवाकडे. कुणाकडे पाठवलं होतं? नामदेवाकडे. आणि नामदेवाच्या वडिलाचं नाव काय होतं? दामाशेटी. काय नाव होतं?
दामासिटी.
हा. आणि मग संत जनाबाईचा एक प्रसिद्ध अभंग आहे. काय? विठू माझा लेकुरवाळा संगे संताचा मेळा. अशा पद्धतीच्या या जनाबाई आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? हा श्रेय सांग,
सर, मी सांगू? अकरा जुलै.
कधी साजरा केला जातो? अकरा जुलै. जागतिक लोकसंख्या दिन अकरा जुलै या दिवशी साजरा केला जातो. त्यानंतर मानवाच्या शरीरात किती हाडे असतात?
सर, मी सांगू?
हा हा
दोनशे सहा हाडे असतात.
मानवाच्या शरीरामध्ये किती हाडे असतात?
दोनशे सहा.
बघा, माणसाच्या शरीरामध्ये दोनशे सहा हाडे असतात. पण तुम्हाला हे माहितीये का, लेकरू जन्माला येतं त्या वेळेला त्याच्या शरीरामध्ये किती हाडे असतात?
तीनशे सहा.
हा, तीनशे सहा.
तीनशे सहा.
हा, तीनशे सहा.
तीनशे सहा. तीनशे दोन.
हा, तीनशे दोन.
तीनशे दोन.
हा, आणखीन ठीक आहे. हे हा प्रश्न तुम्ही काय करायचा, शोधायचा, म्हणजे तुमचं फिक्स उत्तर होईल की किती हाडे असतात. पण एक गोष्ट नक्की आहे, ज्या वेळेला मूल छोटं असतं त्यावेळेला त्याच्या शरीरामध्ये जास्त हाडं असतात, जास्त हाडं असतात, दोनशे सहा पेक्षा कमी नसतात, दोनशे सहा पेक्षा कमी नसतात. मग जास्त असते तर नंतर काय होत असेल त्यांचं?
आपले हाड जुडते.
हा हा हाडं काय होतात, जुडतात, त्यामुळं हाडांची संख्या नंतर कमी होते.
कमी होते.
तर शोधा हा प्रश्न, आणि किती बी असो, कितवीच्या विज्ञानाच्या पुस्तकात आहे तर हा त्यासाठी शोधण्यासाठी दिलेला आहे तुम्हाला.
पाचवीच्या पुस्तकात आहे इंग्रजीमध्ये.
त्यानंतर डिस्कवरी ऑफ इंडिया या पुस्तकाचे लेखक कोण? हा
पंडित जवाहरलाल नेहरू.
कोण आहे आता?
पंडित जवाहरलाल नेहरू.
पंडित
जवाहरलाल नेहरू.
जवाहरलाल नेहरू. बघा, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी पुस्तक लिहिलं, त्याचं नाव आहे डिस्कवरी ऑफ इंडिया.
इंडिया.
या पुस्तकाचे लेखक पंडित जवाहरलाल नेहरू हे आहेत. मला हे सांगा, पंडित जवाहरलाल नेहरू यांचं पदवी कोणती? हा पंडित, पंडित ही काय आहे त्यांची पदवी.
पंडित पंडित
पंडित हे त्यांचं नाव नाही, विषय संपला. आलं लक्षात? मग पंडित नेहरू यांचं पूर्ण नाव काय? तुम्हाला असं वाटेल पंडित जवाहरलाल नेहरू, मग पंडित नाव असन, जवाहरलाल वडिलाचं असन आणि आडनाव नेहरू असन, असं वाटतं का नाही? पण पंडित हे नाव नाही, पंडित पदवी. मग यांचं नाव काय? बघा, त्यांचं नाव आहे जवाहरलाल मोतीलाल नेहरू. काय आहे?
जवाहरलाल मोतीलाल नेहरू.
ओके. त्यानंतर पंडित नेहरू हे आपल्या स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान.
पंतप्रधान.
त्यानंतर भारताच्या संविधानाची उद्देशिका पंडित नेहरूंनी लिहिलेली आहे. जे आपण सकाळी म्हणतो ना, काय म्हणतो, आम्ही भारताचे लोक.
आम्ही भारताचे लोक.
हा, तर ती जी उद्देशिका आहे ती पंडित जवाहरलाल नेहरूंनी लिहिलेली आहे. अशा पद्धतीने आजचे हे पाच प्रश्न या ठिकाणी संपले.